समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शालेय स्तरावर अनेक विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञान या दोन विषयाचं ज्ञान आत्मसात करताना थोडी अडचण असते. ही अडचण दूर करून या दोन विषयाची विद्यार्थ्यांमध्ये गोडी आवड निर्माण होण्यासाठी खटाव तालुक्यातील वडूज येथील परीस शिक्षण संस्थेच्या सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शालेय स्तरावर सायन्स आणि गणित विषयाचे प्रदर्शन घेण्यात आले. सायन्स आणि गणित प्रदर्शनामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेण्यात आला होता. या प्रदर्शनाचं उद्घाटन परीस शिक्षण संस्था सचिव विकल्प शहा यांनी केले. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि गणित विषयामध्ये आवड निर्माण व्हावी, तसेच वैज्ञानिक आणि गणितीय दृष्टिकोन निर्माण व्हावा, तसेच निरीक्षण अनुमान क्षमता वाढीस लागावा यासाठी हे प्रदर्शन दरवर्षी शाळेत भरवण्यात येते, असे प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ दीपा गांधी आणि माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ नूतन राजमाने गाडवे यांनी सांगितले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञान विषय शिकवणारे शिक्षक कुमारी संध्या जाधव, सलीमा पठाण, जयश्री राऊत, सोनाली माळी, रुपाली खुसपे, उज्ज्वला वाघ, वैशाली खाडे यांनी मार्गदर्शन केले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांसह इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आवर्जून भेट दिली आणि विद्यार्थ्यांचं कौतुकही केलंय.
This is the project of maths H C F and L C F. First we have to find the factors of two. So two, four, six, eight, ten, twelve, fourteen, sixteen, eighteen, twenty, twenty-two, twenty-four, twenty-six and twenty-eight and thirty. These are the factors of two. Now we have to find the factors of three. three.
Hello, I am Shyamala from Standard nine. I have made the model of D N A, which is deoxyribonucleic acid. D N A is made up of smaller units known as nucleotides. These nucleotides are of three types, that are sugar molecule, phosphate molecule, and nitrogenous bases. These nitrogenous bases are adenine, thymine, guanine, and cytosine. These are always in pair. And if it is that if we want to do D N A test, we can give our hair, our nails, and also our saliva for the test, because it is present in both the body. Thank you.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.